नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. सध्या भारत आणि श्रीलंका यांच्यात संयुक्त यजमानपदात महिला one day cricket world cup सुरू आहे. या स्पर्धेत आतापर्यंत धक्कादायक निकाल लागले आहेत. आता उद्या होणाऱ्या भारत आणि पाकिस्तान सामन्याची क्रिकेट विश्वात जोरदार चर्चा सुरू आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारताला पुरुषांच्या आशिया कप स्पर्धेत पाकिस्तानसोबत खेळण्यास कडाडून विरोध झाला. मात्र भारताने पाकिस्तानसोबत अंतिम सामन्यासह 3 सामने खेळले आणि तीनही सामने जिंकले देखील. या सामन्यादरम्यान भारताने पाकिस्तानसोबत कोणत्याही प्रकारचा कॉन्टॅक्ट ठेवला नाही. एवढेच नाही तर हात मिळवणे देखील भारताच्या टीमने टाळले. पाकिस्तानच्या खेळाडूंनी देखील सामन्यादरम्यान भारताला डिवचण्याचा प्रयत्न केला, मात्र भारतीय संघाला त्याला आपल्या बॅटनेच उत्तर दिले. आता पुन्हा एकदा पाकिस्तानला धूळ चारण्याच्या तयारीत महिला संघ आहे. भारत आणि पाकिस्तान महिला संघ यांच्यातील वन डे वर्ल्ड कप 2025 मधील सामना 5 ऑक्टोबर रोजी कोलंबोच्या आर प्रेमदास स्टेडियमवर खेळवला जाणार आहे. हा विश्वचषक भारतीय महिला क्रिकेट टीमसाठी फार महत्त्वाचा असणार आहे, कारण याआधी दोनदा उपविजेतेपद आणि 3 वेळा उपांत्य फेरीत पोहोचून भारतीय टीमला विजेतेपदाचा मान मिळवता आला नाही. भारतीय संघ 2005 आणि 2017च्या अंतिम फेरीत दोनदा पोहोचला, परंतु कधीही विजेतेपद जिंकू शकला नाही. महिला विश्वचषकाचा पहिला सामना हा भारत विरुद्ध श्रीलंका यांच्यात गुवाहाटीमध्ये खेळवण्यात आला. हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वाखाली भारतीय महिला संघाने वर्ल्ड कप मोहिमेची सुरुवात दमदार विजयाने केली. पहिला सामना श्रीलंका महिला संघाचा 59 धावांनी पराभव करून टीम इंडियाने विजयी सुरुवात केली, तर दुसरीकडे पाकिस्तानला बांगलादेशाने मोठ्या फरकाने पराभूत केला आहे. यापूर्वी रेकॉर्ड पाहता पाकिस्तान विरुद्ध भारतीय महिला संघ एकही सामना हरलेला नाही. दोन्ही संघामध्ये आतापर्यंत 11 सामने खेळले गेले असून सर्व सामन्यांमध्ये विजयाचा झेंडा भारतीय संघानेच फडकवला आहे. त्यामुळे उद्याच्या सामन्यातही भारतीय संघाचेच पारडे जड असणार आहे.